महाविकास आघाडीच्या जागा वाटपात sangli लोकसभेच्या जागेवरून काँग्रेस व शिवसेनेत कुरघोडी सुरू झाल्याने जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आक्रमक झाले. त्यांनी मुंबई आणि दिल्लीतील नेत्यांवर दबावतंत्र वापरण्यास सुरुवात केली आहे. मतदारसंघात वातावरण चांगलं आहे, पण जागा शिवसेनेला गेली तर काँग्रेसचे होणारे नुकसान कधीच भरून निघणार नाही, असा स्पष्ट इशाराच दिलाय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात sangli Lok Sabha मतदारसंघ शिवसेना ठाकरे पक्षाला देण्याबाबत सुरू असलेल्या चर्चेनंतर jilha काँग्रेसचे नेते आक्रमक झालेत. आमदार विश्वजित कदम, प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात यांची मुंबईत भेट घेतली. लोकसभा मतदारसंघात वातावरण पुन्हा काँग्रेसमय होत असताना पक्षाकडून जागा जाणे दीर्घकाळ नुकसान करणारं ठरेल, याची जाणीव त्यांनी करून दिली आहे. आमदार विश्वजित कदम यांनी अधिक आग्रही भूमिका मांडली.